Ajinkya Bharat News प्रस्तुत जागर आदिशक्तीचा या कार्यक्रमात मी तुमची होस्ट पल्लवी हार्दिक स्वागत करते. स्वरूप नारी शक्तीच्या कर्तृत्वाचं खास सदर आपल्यासाठी आम्ही आणलं आहे आणि आजच्या भागात आपण ज्यांना भेटणार आहोत त्या फ्युजन स्टाईल आणणाऱ्या अकोल्यातील पहिल्या असून महाराष्ट्रात त्यांचे कॉस्ट्युम्स जे आहेत ते ऑर्डर केले जातात. सोबतच त्या सेलिब्रिटी डिझायनर सुद्धा आहेत. स्नेहल तराळे यांना आपण भेटणार आहोत. हार्दिक स्वागत आहे ताई आपलं.
नमस्कार.
सगळ्यात आधी डिझायनरच बनायचा हा प्रवास कसा सुरू झाला?
डिझायनरच बनायचं झालं असं काही नक्की नव्हतं, कारण मला फक्त या कामामध्ये इंटरेस्ट होता. जसं काही शिवण क्लास, कारण माझ्या आत्यापासनं मी हे काम शिकलेली आहे. माझी आत्या ही एक टेलर होती, तिच्यामुळे तिने पूर्ण तिचं घर, मुलांचे शिक्षण सगळं काही केलं. त्यामुळे तिच्यापासनं तर खरं तर मला पहिले इन्स्पिरेशन भेटले की आपण टेलरिंग काम करायला पाहिजे. सेकंड गोष्ट ही की जेव्हा मी टेन्थमध्ये असताना तेव्हाच्या काळात वीस बावीस वर्षाआधी पंच्याहत्तर ऐंशी टक्के मिळणं म्हणजे काही सोपी नव्हतं. खूप कठीण मेहनत करायची करायला लागत होती.
बरोबर.
तेव्हा मला एटी फाय पर्सेंट पडले असतानाही शिक्षक लोक जेव्हा म्हणायचे माझ्या वडिलांना की तुम्ही मुलीला आता हे करू द्या, इंजिनिअरिंग करू द्या, पॉली करू द्या पुढे, पण माझे वडील म्हणे नाही, तिला मला I T आयलाच टाकायचं आहे.
वडिलांना.
कारण मी पप्पांना विचारलं, म्हटलं पप्पा मला करायचं आहे, सायन्स घ्यायचं आहे पुढे काही. पप्पा बोलले बेटा तू सायन्स घेशील, हे करशील तरी डॉक्टर इंजिनियर हेच होशील ना म्हणे. शेवटी नोकरी म्हणजे नोकरी असते, पण एक स्वतःमध्ये जो गुण असतं, तुझं नोकरीत कोणीतरी घेऊ शकेल, पण तुझ्यातला गुण टॅलेंट कोणी चोरू नाही शकणार. त्यामुळे टेलरिंगला साधं समजू नको. तू जर ॲज अ टेलर म्हणून आज जरी शिक्षण घेतलं असलं I T I म्हणून, तरी पुढे चालून तुझं भविष्य खरंच उज्ज्वल होईल, कारण तू स्वतःच्या पायावर उभी राहशील. नवरा जरी नोकरीवाला असला तरीही नवऱ्याची जर इनकेस नोकरी गेली, आता कोरोना काळात आपण पाहिलंच आहे की किती लोकांच्या नोकऱ्या गेल्या. नोकरीवाल्यांपेक्षा जर आपण एक उद्योजक बनलं किंवा साधं व्यावसायिक बनलं तर ते एक चांगली गोष्ट असते की ते गोष्ट तुमच्या हातून कोणी छीनू नाही शकत. तुमची रोजी रोटी म्हणा किंवा एक स्वतःचं अस्तित्व. त्यासाठी मी तेव्हाच ठरवलं की आपल्याला काहीतरी करायचं आहे म्हणून याच दिशेकडे वळायचं आहे. नोकरीपेक्षा मला बिझनेस जास्त आवडायला लागला आणि मी या क्षेत्रात आली.
स्नेहलताईंनी आपला प्रवास सांगितलाय की नेमक्या डिझायनर या क्षेत्राची सुरुवात त्यांनी कशी केली. अनेक आठवणी त्यासोबत आहेत, अनेक लोकांच्या शुभेच्छा त्यांच्यासोबत आहेत, सोबतच कुटुंबाचा खंबीर पाठिंबा. परंतु अकोला जिल्ह्यात फ्युजन स्टाईल पहिल्यांदा आणणाऱ्या स्नेहलताई तराळे यांच्या मागची काय स्टोरी आहे हे आपण ऐकूया. तर फ्युजन स्टाईल अकोल्यामध्ये पहिल्यांदा तू आणली असं ऐकलंय, त्या मागचं काय सांगशील?
मला एकच सांगायचं आहे की प्रत्येक व्यक्ती जेव्हा एखाद्या बिझनेसमध्ये येतो ना, तर ते आपलं काहीतरी आयडिया, संकल्पना घेऊन येत असतो. मी जेव्हा फ्युजनचा विचार केला होता, मी ॲज अ डिझायनर करते, म्हणजे माझ्या लाईफचा एक रूलच आहे की काय म्हणतात ना त्याला, listen everyone but follow no one.
आवडत नाही. म्हणजे मी.
मी जिथेही जाणार माझी काहीतरी वेगळी एक आयडेंटिटी असली पाहिजे, एक युनिकनेस आपल्यात असावा, म्हणून मी फ्युजन म्हणजे फ्युजनचा स्टाईल चूज केला होता. आणि सगळ्यात आधी तू बरोबर ऐकलं आहे की फ्युजन तू पहिली आणणारी आहे. माझ्यासारखे असे अनेक लोक असतील ज्यांच्या डोक्यात ही संकल्पना आली असेल, पण आपला अकोला जिल्हा म्हणजे एक छोटा जिल्हा आहे.
अ, दोन हजार सोळामध्ये अ, मधुरांगण अ, हे एक हे होतं, सकाळ पेपरचं एक अ, हे होतं.
सकाळ.
त्याच्यामध्ये आम्ही सगळ्यात आधी फॅशन शो होता एक अ, संक्रांतीचा, तेव्हा मी सगळ्यात पहिली माझी नऊवारी बनवली होती. मला ज्या त्या तुझ्यासारख्याच एक्झिक्युटिव्ह मॅडम होत्या, त्यांनी म्हटले होतं की स्नेहल तू नऊवारी करते, शो आहे, तुझा नंबर येईल की नाही मी गॅरंटी घेत नाही, कारण नऊवारी म्हटल्यानंतर एक जरी काठ त्याला असलाच पाहिजे, हे आवश्यक अ, डोक्यात एक थीम असायची आधी, एक पारंपरिकता नऊवारीमध्ये असायलाच पाहिजे.
एक ती पारंपरिकता जी जोपासली आहे जी.
मी म्हटलं ताई मला नंबरशी काही करायचं नाही आहे, but I want to try myself. मग दरवेळेससारखं मी नाही काहीतरी नवीन केलं आणि नवीनच नऊवारी बनवली आणि त्यात माझा खरंच पहिला नंबर आला. मलाही अनपेक्षित होत्या या सगळ्या गोष्टी.
मग त्या नऊवारीमध्ये काय ट्राय केलं होतं?
नऊवारीमध्ये सिल्कचं एक पिकॉक कलरचं कापड होतं आणि नेटचं गोल्डन कलरचं, असं दोन कॉम्बिनेशनमध्ये मी नऊवारी बनवली होती. लागेल तर आपण कोणी आलं तर मी फोटो वगैरे आहे माझ्याकडे ठेवलेले आठवणीसाठी, नक्कीच बघू शकता आपण. तर दोन हजार सोळातला हा माझा पहिला प्रयोग होता. मग तिथूनपासून मी नऊवारीचं फ्युजन स्टाईल पुढे पुढे अ, नेत गेली आणि मला असं वाटलं की यातच आपण काहीतरी करू शकतो. आणि आता तर बरं फ्युजन नऊवारीचा ट्रेंडच चालू आहे.
फ्युजन नऊवारीचा ट्रेंड हा अकोला जिल्ह्यातच नाही, अकोल्याच्या जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा तितकाच प्रमाणात चालू आहे. परंतु अकोला जिल्ह्यामध्ये जी फ्युजन स्टाईल आपण म्हणूया, ज्याची ओळख अ, ज्यांनी दिली अकोल्यामध्ये की असं काहीतरी ट्विस्ट तुम्ही करू शकता नऊवारीमध्ये, म्हणजे विशेष त्यांचं म्हणणं आहे की नऊवारीमध्ये फ्युजन स्टाईल जी आहे त्यांनी दोन हजार सोळामध्ये जी सकाळची मधुरांगण कॉम्पिटिशन होती त्याच्यामध्ये त्यांनी ती आणली होती.
नऊवारीमध्ये पण ट्विस्ट
पुढचा प्रश्न मला असा विचारावासा वाटेल तुला की नक्कीच ह्या सगळ्या गोष्टी करत असताना अडथळे येतात, त्या आलेल्या ब्रेकडाऊन्सला ब्रेक थ्रू मध्ये कसं कन्वर्ट करते, ही एक ऊर्जा आणि शक्ती कशी येते?
अडचणी तर प्रत्येक अ, प्रत्येक उद्योजकाला म्हणा, प्रत्येक स्ट्रगलला म्हणा, सगळ्यांनाच येत असतात. कारण आपण जेव्हा काही करतो तर आणि सगळ्यात महत्त्वाचं हे की आपण प्रवाहासोबत चालणं वेगळं असते, पण प्रवाहाविरुद्ध जेव्हा आपण चालतो ना, त्यावेळेला प्रत्येकजण आपला पाय खेचतो.
हम्म.
कारण अ, ट्रेडिशनल लुकमध्ये जाणं ही वेगळी गोष्ट, इंडो वेस्टर्न हा वेगळा प्रकार झाला, वेस्टर्न आणि इंडियनचं एक कॉम्बिनेशन. पण तसंच नऊवारीमध्ये एक ट्विस्टिंग करणं हेही फार कठीण होतं की ट्रेडिशनलला इंडियन म्हणजे वेस्टर्नची एक जोड देणं हेही फार कठीण होतं. पण मी ते केलं आणि ते सक्सेसही झालं आणि आता सगळीकडे तसं काही चालतं. मी सुरुवात केली जगात असं नाही, सगळीकडे चालतं म्हणून ठीक आहे. पण अडचणी अशा येतात की जेव्हा मी बुटीकही ओपन करायचं म्हटलं तर लोकं मला बोलले तुझ्या व म्हणजे वीस वीस वर्षाआधीच्या अकोल्यात बुटीकवाले आहे, तू कसं फेस करणार, तुझ्या समोर आजूबाजूलाही बुटीकवाले बसले आहे. मी त्यांना एकच सांगितलं, पाणीपुरीच्या गाडी बाजूला पाणीपुरीवाला असतो, हॉस्पिटलच्या बाजूला हॉस्पिटल असतं. कॉम्पिटिशनशी घाबरायचं कधीच नाही. कॉम्पिटिशन ही आपल्या लाईफमध्ये राहणारच आहे कधीही, त्यामुळे कॉम्पिटिशनला कधीच नाही घाबरायचं. आपण जेही काही करतो ना तर आपल्या स्वतःच्या कॉन्फिडन्सवर करायचं. म्हणून म्हटलं आव्हानं जे येत गेले मी ते पेलत गेली आणि सगळ्यांना सांगत गेली की नाही, मी जे करते ते बेस्टच आहे आणि प्रत्येकाचं कस्टमर कसं आहे, ज्याला जिथे आवडेल तो तिथेच जात असतो.
बरोबर.
त्यामुळे कॉम्पिटिशनशी कधीच घाबरली नाही मी. आणि आव्हानं तर असे भरपूर आले. मी नागपूरच्या विदर्भ लेवलच्या शोलाही गेली, तिथेही मला खूप मोठा अनुभव आला एक. पण कसं आहे म्हणतात ना, अपयश ही यशाची पायरी असते.
परत पुण्यालाही जाऊन आली आहे, तिथे पण असंच काहीतरी झालं होतं. म्हणजे दोनदा मी अ, काय म्हणतात ना, अपयशाच्या पायरीवर चढली आहे, बट थर्ड टाईम नाही चढली. आणि शेवटी अ, शशांक केतकरसोबतचं तुला पण माहीत आहे की अठरा नऊवारीवर अ, शशांक केतकर सरांचं आणि आमच्या नऊवारीसोबत शूट झालेलं आहे. हे एवढ्या हां, एवढं सोपी नसतं हे सगळ्या काही गोष्टी.
तर हे खूप मोठी अचिव्हमेंट आहे एवढ्या कमी कालावधीमध्ये, जे दिसतं तुम्हाला.
हां, आणि काही लोकं माझ्याच फ्रेंड म्हणा किंवा माझेच काही लोकं माझ्या शॉपमध्ये येऊन मला असे बोलले की "अरे यार, तीन वर्षात तू खूप काहीतरी केलं म्हणते, पुढे गेलात तुम्ही." मी म्हटलं पुढे जाणं म्हणजे हे तीन वर्षात मी आता हायलाईट होत्या म्हणून तुम्हाला असं वाटत असेल कदाचित, पण या तीन वर्षाआधी माझं लग्न म्हणजे मी एक खेड्यातली मुलगी आहे. खेड्यातच माझं शिक्षण झालंय. जोगलखेड नावाचं गाव आहे माझं.
बरं.
हं, आणि माझे वडील शेतकरी, हं, साहेबराव भरणे. आणि त्यांनी जे शिक्षण दिलं ते फारच चांगलं. समजा मी पप्पांच्या पप्पांना ऑलवेज फॉलो करते आणि ते माझे मोटिवेशन आहे. आणि दुसरं म्हणजे लग्नानंतर माझा नवराही एक माझं मोटिवेशन आहे. हे फार महत्त्वाचं की माझी लाईफमध्ये हे दोन माणसं मला खूप चांगले भेटले म्हणून मी इथपर्यंत पोहोचली. पण खेड्यापासून इथपर्यंत प्रवास करणं हा खूप कठीण असतो, पण तरीही आपण ते करून दाखवला, कारण यांच्या सपोर्टशिवाय आपण करू नाही शकत.
जसं की त्यांनी म्हटलं की त्यांना अनेक फीडबॅक मिळतात की तीन वर्षात तुम्ही भरपूर अशी प्रगती केली आहे, परंतु तीन वर्षातच नाही तर वीस वर्ष झाले हे स्वप्न, हा संघर्ष सुरू आहे. तीन वर्षामध्ये जेव्हा स्वतःचं एक बुटीक आपण टाकतो आणि ज्याला एक आता सोशल मीडियाचं जग आहे त्याला आपण समोरून येतो, तर हा प्रवास मात्र तीन वर्षाचा दिसतो, पण याच्या पाठीमागची कसरत आणि संघर्ष हा वीस वर्षाचा आहे. पुढचं मला असं एक सांगावंसं वाटेल की या निमित्ताने आपण अनेक दुर्गांना भेटतोय. नक्कीच तुम्हाला हा आमचा कार्यक्रम कसा वाटला, तुमचे मेसेजेस आणि प्रतिक्रिया गरजेच्या आहेत. अनेक डिझायनर लुक त्यांनी साकारलेले आहेत, अनेक ड्रेपरी यांच्याकडे अवेलेबल आहेत, त्या स्वतः कस्टमाइज तुम्हाला करून देतात. तुम्हाला जर यांच्याशी संपर्क साधायचा असेल तर नक्कीच संपर्क साधू शकता. परंतु आता सरते शेवटी एक म्हणजे सगळ्या महिलांना मेसेज काय असेल तुझा?
माझा मेसेज एवढाच असेल प्रत्येक महिलेला की स्त्रीनी स्वतःला कधीही कमी लेखू नये. आणि दुसरी गोष्ट ही की स्त्री म्हणता स्त्रीची वैरी आहे, ही गोष्ट मला तरी कधी आढळली नाही आहे. कारण मी एक अ, हा तरी माझा प्रोफेशनली एक भाग झाला आहे की मी ॲज अ फॅशन डिझायनर म्हणून काम करते, पण इतरही मला असं वाटतं की समाजासाठी मी काहीतरी करायला हवं, म्हणून माझे असे काही मंडळही आहे तालुका लेवलला, जिथे मी महिलांसाठी नवीन नवीन प्लॅटफॉर्म देत असते. कारण कसं आहे, एक महिला समोर गेली ना की तिचे हात धरून चार महिला जायला हव्यात असंच मला वाटते. आणि महिलांनीही नेहमी असंच एकमेकींसोबत सपोर्टिव्ह असावं, जेणेकरून आपलीच नाही आपल्या घरच्यांसोबत घरच्यांसोबत घरच्यापासून गावाची, गावापासून अख्ख्या समाजाची एक प्रगती झाली पाहिजे. कारण आपण फक्त आपल्या भाषणांमध्ये मोठे मोठे लोक बोलत असतात की भारत हा प्रगतिशील देश आहे, प्रगतिशील देश आहे, त्याला कारणीभूत काही नुसतं भारत एकटा नाही आहे, आपणही जबाबदार असतो त्याला. कारण प्रगती ही महिलेनी स्वतःपासून करावी तरच सगळ्या गोष्टींची प्रगती होते.
आणि खूप महत्त्वाचा असा संदेश या निमित्ताने स्नेहल तराळे, ज्या फॅशन डिझायनर आहे, स्नेहश्री फॅशन हबच्या त्या संचालिका आहे, यांनी दिला आहे. नक्कीच ह्या सगळ्या दुर्गा ज्या आहेत त्या वेगवेगळ्या आपापल्या क्षेत्रात त्यांनी एक वलय निर्माण केला आहे. म्हणूनच अभि थांब, कंटिन्यू करते. म्हणूनच Ajinkya Bharat News चा जागर आदिशक्तीच्या या कार्यक्रमाचा खास स्वरूप तुमच्यापर्यंत आणण्याचा हेतूच तो होता की ती महिला, तिचा असलेला संघर्ष, प्रेरणादायी प्रवास तुमच्यापर्यंत ठेवावा, जेणे तुमच्यातून पण सुद्धा दुर्गा तयार होतील. तेव्हा नक्कीच प्रतिक्रिया द्या, तुम्हाला आमचा कार्यक्रम कसा वाटला ते. बघत रहा Ajinkya Bharat News, कारण बातम्याचा वेगवान पाठ.